अवघ्या 2-5 मिनिटामध्ये पूजा चालू होणार आहे. विनंती आहे, मधल्या जागा ज्या रिकाम्या ठेवू नका. ज्या ठिकाणी आपल्याला सांगितलं त्या पद्धतीने बसून घ्या, जेणेकरून कार्यक्रम व्यवस्थित पार पडेल. सर्वांनी काळजी घ्या.
ज्या पत्रावळीला कप्प्या आहेत त्या कप्प्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा काढून घ्यायचंय आणि जे प्लेन पत्रावळ आहे ते आपल्याला पुढे सामान म्हणून वापर करायचा आहे. त्यामुळे आपल्या समोरच्या आणि पाटाच्या मधल्या गॅपमध्ये ती पत्रावळ तुम्हाला ठेवायची आहे, रिकामी आणि प्लेन. त्यानंतर जो द्रोण आहे त्या द्रोणामध्ये पूजा चालू होण्याच्या आधी पाणी घ्यायचंय, आत्ताच घेऊन ठेवू नका. प्रत्येकाच्या जवळ बिसलरी बाटली ठेवलेली आहे. त्या बिसलरी बाटलीतलं थोडंसं पाणी तांब्यामध्ये आणि थोडंसं पाणी पूजा चालू व्हायच्या आधी असलेल्या द्रोणामध्ये काढायचं आहे. आत्ता फक्त तांब्यामध्ये काढून घ्या.
जय श्रीराम.
हळदी कुंकू अक्षदा फुलं हे कप्प्याच्या पत्रावळीमध्ये ठेवा. गणपती बाप्पा पाटावरती आपल्या उजव्या हाताला ठेवायचा आहे. जे गहू आहेत ते पाटाच्या मध्यभागी काढायचे आहेत. त्याच्यावरती तांब्याचा कलश ठेवायचा आहे. आणि रिकामी पत्रावळ आपल्या समोर घ्यायची आहे, पाटाच्या मध्ये, पाटावर ठेवू नका. आपल्याला त्याच्यामध्ये पूजन करायचं आहे. पाट पुढे सरकवला तरी चालेल. गहू पूर्ण मध्यभागी काढून ठेवा पाटाच्या सेंटरला. आपल्या उजव्या हाताला गणपती बाप्पांचं चित्र ठेवायचं आहे, त्याच्या खाली पेढ्याचा बॉक्स ठेवायचा आहे. गणपती बाप्पा आपल्याकडे पाहतील, दिसतील अशा पद्धतीने तो फोटो लावायचा आहे. तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचंय, अर्ध अर्ध तुम्हाला पूजेसाठी ठेवायचं आहे. कोणाला समजत नसेल, लक्षात येत नसेल तर हात वर करा. प्रत्येकाने आपल्या डोक्यावरती टोपी ठेवायची आहे, गळ्यामध्ये उपरणं ठेवायचं आहे. आपल्या जवळ गुरुजी येत आहेत, लक्षात येत नसेल तर त्यांना विचारून घ्या आणि वेळ न घालवता त्यांच्याकडनं समजून घ्या. आणि सर्वांनी लवकरात लवकर बसावं. आपल्याला या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे, त्यामुळे वेळ न घालवता ज्या ठिकाणी रिकामी जागा दिसेल त्या ठिकाणी पटकन बसून घ्या.
विनंती करतो की आपण 360ची गर्दी आहे, आपण आधी पूजा महत्वाची आहे. व्हिडिओ चालू असणारे लंच ब्रेक.